nagpur शहरातील नागरिकांचे हेतू आणि समस्या जाणून घेण्यासाठी पायलट प्रोजेक्ट म्हणून शहरातील 26 उद्यानांमध्ये QR code बसवण्यात आले होते. मात्र हे QR code निघून गेले असून मनपा प्रशासन याबाबत अनभिज्ञ असल्याची बातमी UCNनं दाखवली होती. मात्र ही बातमी दाखवल्यानंतर तत्काळ दखल घेत मनपानं काही तासांनी हे QR code परत लावले आहेत.
nagpur शहरातील उद्याने आणि त्यांच्या समस्या नेहमीच चर्चेत असतात. नागरिकांची मते जाणून घेण्यासाठी आणि त्यांच्या समस्यांची माहिती घेण्यासाठी महापालिकेच्या उद्यान विभागानं IT विभागाच्या सहकार्यानं QR code तयार केला होता, जो पायलट प्रोजेक्ट म्हणून शहरातील 26 बागांमध्ये बसवण्यात आला होता. मात्र धंतोली येथील बागेत बसवण्यात आलेला QR code गहाळ झाला होता आणि त्याबाबत मनपाचं दुर्लक्ष झालं होतं. याबाबत UCN न्यूजनं बातमी देऊन यावर प्रकाश झोत टाकला होता. मात्र या बातमीची तातडीनं दखल घेण्यात आली आहे आणि लगेच दुसऱ्या दिवशी हे QR code लावण्यात आले. हे विशेष.